हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची न्यूज येण्याची शक्यता आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकऱ्यांकडे बँकांची पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी थकबाकी असल्याचे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालातून समोर आले आहे. थकबाकी न भरल्याने चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद झालेले आहेत. यंदा अतिवृष्टीत राज्यातील एकोणसत्तर लाख हेक्टर जमिनीवरील खरीप पिके वाया गेली आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारने थकबाकींची माहिती मागवली असून हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची मोठी भेट मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जालना, नांदेड, परभणी, पुणे व यवतमाळ या दहा जिल्ह्यांमधील सरासरी एक लाख ते दोन लाख शेतकरी बँकांचे थकबाकीदार आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक पावणे तीन लाख शेतकऱ्यांकडे बँकांचे तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये थकल्याचे राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या माहितीवरून समोर आले आहे. दुसरीकडे दहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या डोक्यावर खाजगी सावकारांच्या दीड ते दोन हजार कोटी रुपयांचा बोजा आहे. नैसर्गिक आप आपत्तीमुळे नुकसान, दुसरीकडे बँकांकडून कर्जवसुलीच्या नोटिसा यातून अडचणीत सापडलेला शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करू लागला आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडे राज्यात दररोज सहा शेतकरी आत्महत्या करीत असल्याची नोंद आहे. थकबाकीच्या जोखडात अडकलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची मागणी विरोधकाकडून होत असून महायुतीच्या विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रम पत्रिकेवरही हा विषय होताच. कर्जमाफी संदर्भातील समिती त्यावर अभ्यास करून ऑक्टोबर अखेर सरकारला अहवाल सादर करण्यात येणार आहे. बावीस जिल्ह्यात कमी थकबाकी. राज्यातील सव्वीसपैकी सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, जालना, मुंबई, नागपूर, बीड, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, वर्धा, यवतमाळ व धुळे या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांकडे तब्बल तीस हजार कोटींची थकबाकी आहे. बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे शेतकर्जांची अवघी साडेतीन हजार कोटींची थकबाकी असल्याचेही एस एल बी सीच्या अहवालातून नमूद केले आहे.